बटाव ऑनलाइन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला तालुक्यातील महसूल आला पोलीस डिपार्टमेंट पंचायत समिती नगरपालिका जिल्हा परिषद असेल आरोग्य विभाग असेल सार्वजनिक बांधकाम खात असेल किंवा सर्व इतर अधिकाऱ्यांना मी आपणा मार्फत सूचित करू इच्छितो आणि काही बाबतीत विचारणा देखील करतो खर तर नामदार महोदयांना आढावा बैठक घेण्याचा अधिकार आहे त्या आढावा बैठकीला सर्व अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणं हे क्रम प्राप्त आहे आमदार खासदार यांना जर अशी आढावा बैठक घ्यायची असेल तर त्याला देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत परवानगी घेऊन सर्व अधिकाऱ्यांना निरोप द्यावा लागतो आणि अशाही परिस्थितीत गेल्या सात आठ महिन्यापासून मी बघतोय दर आठवड्याला तो आपला बाजारचा मंगळवारचा दिवस त्या दिवशी कुणीतरी एक नाशिकून कार्य करता काय दिलीप खरे का खोटे माहिती नाही तो येतो आणि आपले अधिकारी सर्व प्रशासकीय अधिकारी आपल्या फाईल घेऊन त्या ठिकाणी त्याच्या मिटिंग करता हजर असतात मला मार्फत सर्व अधिकाऱ्यांना विचारायचं आहे की आपण कोणत्या अधिकारात त्याच्या मिटिंगला हजर असतात आमदार खासदारांना परवानगी घ्यावी लागते हा कोणी कलेक्टरने नेमलेला सुप्रीमो हो आहे तो ही मिटिंग कॉल करतो आणि हे अधिकारी पण हजर राहतात खर तर या बाबतीमध्ये मी मीडियाला बी दोष देईल मीडियावाले बी सात आठ महिन्यापासून हे सर्व बघतात जागृत मीडिया म्हणतात आणि अशा पद्धतीतून एकाची हिंमत होत नाही का बा तू अशी मिटिंग कशी घेतो अधिकाऱ्यांची तर होईनाच अधिकारी काय घाबरतात हे मला समजत नाही या बाबतीमध्ये खर तर हे गैरवर्तन अधिकाऱ्यांचं आहे प्रशासकीय चूक ही अधिकाऱ्यांची आहे बोलावणारा तो कुणी असेल याच्याशी मला मतलब नाही परंतु अधिकाऱ्यांची ही प्रशासकीय चूक याच्यावर तर खरी त्यांच्या बाबतीमध्ये प्रशासकीय कार्यवाही अपेक्षित आहे परंतु मला आपल्यामार्फत पर सूचित करायचं आहे सर्व अधिकाऱ्यांना का यापुढे आपण जर अशा पद्धतीनं अनधिकृतपणे कदाचित त्याला सुप्रीम म्हणून कलेक्टरने परवानगी दिली का शासनाने दिलेली जे जर तुम्ही दाखवू शकता जर तशी परवानगी असेल तर दाखवावं परंतु असं काही नसतानी या मिटिंगला जर असे अधिकारी उपस्थित राहिले किंबहुना काल एक वर्तमानपत्रात आणि मोबाईल वर चित्र फिरते अधिकाऱ्यांबरोबर या ठिकाणी नी नुकसानीचं पाहणा काय तर होणे नामदार भुजबळांच्या सूचनेनुसार भुजबळांनी याला काय प्रॉक्सी वगैरे नेमलेलं आहे का आणि तसा नेमण्याचा ने भुजबळांना अधिकार आहे का आणि उज्ज्वळांना जर होत नसेल या पद्धतीने तर त्यांनी जाहीरपणे सांगून टाकाव परंतु माझी आपणा सर्वांमार्फत या अधिकाऱ्यांना विचारणा आणि सूचना आहे का आपण जर येणाऱ्या मंगळवारपासून किंवा त्याही पुढे कधी पण विनाकारण या संपर्क का कार्यालयात जाऊन जर अशा मीटिंग अटेंड केल्या का ज्या ठिकाणी नामदार स्वतः नाही तर आपल्यावर निलंबनासारखी प्रशास कार्यवाही का करू नये म्हणून विचारणा आम्ही वरिष्ठांकडे करणार आहोत आणि हे सांगण्याकरता मी खरं आज तुम्हाला सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलं या व्यतिरिक्त दुसरा विषय जो आहे तो या तालुक्यामध्ये फार नाही परंतु पूर्व भागामध्ये बऱ्यापैकी थोडा जास्त पाऊस जा झाला आहे काही नुकसानी झालेल्या आहेत त्या बाबतीमध्ये शासनाने दखल घेऊन येवले तालुक्याच्या पूर्व भागाचा किंवा ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडलेला आहे नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी देखील मदतीचा निर्णय घ्यावा तिथले पंचनामे व्हावेत अशी देखील मी आपल्यामार्फत शासनाला विनंती करतो इतर बाबी ज्या आहेत राजकीय बाबी त्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर दर आठवड्याची ही बैठक मला हे समजत नाही आढावा बैठक आहे का अजून काहीतरी ठेकेदारांना गोळा करून कसले तरी चर्चेची बैठक असते का काही त्यांच्याकडनं गोळा करायची बैठक असते परंतु अशा पद्धतीनं ज्या व्यक्तीला कुठलाही अधिकार नाही ती व्यक्ती आणि त्या व्यक्तीच्या बैठकीला शासकीय अधिकारी मग ते प्रशासकीय त्यांचे सहाय्यक असतील इंजिनियर्स असतील असे जर कोणी उपस्थित राहिले यापुढे तर त्याच्या विरोध त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही निश्चितपणे तक्रार करून त्यांच्या निलंबनाची मागणी करू जय हिंद जय जे महाराष्ट्र